नाही, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर वर्ष त्यांच्या वयाला पूर्ण झाले असताना त्यांनी घेतलेले अनेक महत्त्वपूर्ण निर्णयासंदर्भात त्यांचं अभिनंदन करण्याकरता आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांनी घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्वजण करत आहोत. आज प्रामुख्याने जी एस टीच्या संदर्भातला घेतलेला निर्णय, ज्याची अंमलबजावणी बावीस सप्टेंबरपासून देशात लागू होणार आहे. जी कर प्रणाली पाच स्लॅबमध्ये वाटप झाली होती ती पाच चार स्लॅबमध्ये केली होती, ती आता दोन स्लॅबवर करण्यात आलेली आहे. पाच टक्के आणि बारा टक्के अशा प्रकारे. काही ठिकाणी तर शून्य म्हणजे काहीच कर टोटली काढून टाकण्यात आलेला आहे. जीवनावश्यक वस्तू, शेतीची अवजारं, बी बियाणं, खतं, जीवनावश्यक वस्तू या सगळ्यावर जी कर होते ते कर आता फक्त पाच टक्के करण्यात आलं आहे आणि काही ठिकाणी ते कर हे शून्य करण्यात आलेले आहेत. तर मला वाटतं की याचा फार मोठा लाभ हा लोकांना होणार आहे आणि दिवाळीच्या तोंडावर दिवाळी धमाका ज्याला म्हणू आपण, दसरा दिवाळीला एवढा चांगला निर्णय झाल्यामुळे सामान्य माणसाला खूप मोठा दिलासा यातून मिळणार आहे. कर प्रणाली कमी झाल्यामुळे राज्याचं उत्पादनही वाढणार आहे, लोकांचा सेलही चांगला होणार आहे, त्याचा विक्रीही चांगली होणार आहे आणि रोजगारालाही चालना मिळेल आणि राज्याला सुद्धा चांगला बेनिफिट होईल. अशा प्रकारचा ही सुसूत्रता अर्थमंत्र्यांनी पंतप्रधानांच्या सांगण्यावरून हा सगळा निर्णय घेतलेला आहे आणि तो राज्याकरता अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचा फायदा राज्याला नक्की होईल.
साहेब
ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. समाजा समाजामध्ये अशा प्रकारचे वाद होणं आणि ते टोकाला जाऊन हाणामारीपर्यंत जाणं ही राज्याला हानिकारक आहे. सामाजिक संघर्ष त्यातून वाढणार आहे. विनाकारण एकमेकाविषयी गैरसमज आणि सामाजिक त्यातून नुकसान मोठं होणार आहे. आमचं मत आहे तुम्हाला जे काही मागायचं मागा, लोकशाही पद्धतीने बाजू मांडा, पण एकमेकाचे गळे पकडण्यापर्यंत काम जाऊ नये, हे सर्वांनाच माझी व्यक्तिगत विनंती आहे.
साहेब
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आता दिल्लीला जाण्याच्या तयारीत.
ठीक आहे, दिल्लीला जाऊन राष्ट्र राष्ट्रीय पातळीवर त्यांना समाजाला एकत्र आणण्याचा त्यांचा प्रयत्न असावा असं माझं मला वाटतं. ते तसे बोललेही आहेत, तर ठीक आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या हैदराबाद गॅझेटनुसार जी आर काढल्याच्या नंतर आता बंजारा समाज देखील मागणी करतात, एस टी प्रवर्गामध्ये आमचा समावेश व्हावा.
त्यांचं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे मराठा समाजाचा उल्लेख घ्या तर तसं ओ बी सी त्याचा एस टीचाही उल्लेख त्याच्यामध्ये गॅझेटमध्ये आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते मा मागणी करतायत.
साहेब अ, नांदेड जिल्ह्याची सर्वसामान्य जनता आपल्याकडे नांदेडचे नेते म्हणून पाहतात, पण नांदेड महानगरपालिकेवरती जेव्हापासून प्रशासक लागले त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चव्हाट्यावर येत आहे. यावरती कोणाचा वचक राहिला नाही.
नाही, भ्रष्टाचार असेल तर सिद्ध करावा किंवा तक्रारी कराव्यात ना.
काल
असं एक नुसतं ॲलिगेशन करण्यापेक्षा मी काय कुणाला समर्थन कोणाचं करत नाही आहे, परंतु काय असेल तर तक्रारी कराव्या. शासन आहेत, लोकायुक्त आहेत, पोलीस स्टेशन आहेत, अनेक ठिकाणी तक्रार कर करता येईल ना.
असं आपण पॉलिटिकल स्टेटमेंट करण्यापेक्षा जी सत्यबाब असेल त्याच्या आधारे आपण आपल्याला काय निर्णय घ्यायचा, कोणा तक्रार नाही कोणाची.
काल गुंठेवारी विभागामध्येच हा प्रकार उघडीस आला आहे की उपअभियंत्यांनी लाच घेताना तिथे
पकडलं असेल तर चांगली गोष्ट आहे, पकडावं. आणि नाही, असंही पारदर्शक असावं.
पण यावरती पण.
आयुक्तांनी निर्णय घेत असताना काळजी घ्यावी की हे हे जे घडतं आहे किंवा जे घडण्याचा प्रकार उघडीस आलेला आहे तो गंभीर आहे आणि तशा लोकांना सस्पेंड केलं पाहिजे, काढून टाकलं पाहिजे.